बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या साक्री तालुक्यातील पिंपळनेर शहरातून. पिंपळनेर पश्चिम पट्ट्यात सततधार पावसामुळे पांझरा नदीला मोठा पूर आला आहे. लाटीपाडा धरण पूर्ण क्षमतेने भरून ओसंडून वाहू लागले आहे. त्यामुळे पिंपळनेर शहरासह परिसरातील जनतेचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न सुटला असून शेतकऱ्यांनाही या पावसामुळे मोठा फायदा झाला आहे. पिंपळनेर शहरातील सामाजिक कार्यकर्ते माजी सरपंच योगेश नेरकर यांच्या हस्ते पांझरा नदीला साडीचोळीचा आहेर देऊन जलपूजन करण्यात आले. यावेळी माजी सभापती संजय ठाकरे यांच्यासह गावातील सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. यावेळी अप्पर तहसीलदार दत्तात्रय शेजूळ यांनी पांझरा नदी, जामखेली नदी, कान नदी तसेच गटखळ नदीला पूर आल्याने नदी काठावरील जे निवासी अथवा जनावरांचे गाय गोठा असेल तर नागरिकांनी त्वरित सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित व्हावे, कारण पिंपळनेर पश्चिम पट्ट्यात सततधार पाऊस सुरू असल्याने परिस्थिती पूर्ण नियंत्रण कक्षाच्या बाहेर जाऊ शकते. त्यामुळे कोणतीही जीवितहानी होऊ नये किंवा आर्थिक हानी होऊ नये म्हणून नागरिकांना सतर्कतेचा इशारा प्रशासनाकडून देण्यात येत असल्याचे त्यांनी सांगितले.
आपल्या 15 दिवसापासून पश्चिम पट्ट्यामध्ये एकसारखा मुसळधार पाऊस पडल्यामुळे आपले लाटीपाडा धरण मागच्या वर्षापेक्षा या वर्षी एक महिन्याआधी आपलं भरलं आणि लाटीपाडा धरण भरल्यामुळे आपल्या पिंपळण्याचा प्यायचा प्रश्न, शेतकऱ्यांचा प्रश्न, धुळे जिल्ह्याचा पाणी प्यायचा प्रश्न सर्व सुटला आणि त्या परमात्माच्या कृपेने लाटीपाडा धरण मागच्या वर्षी लवकर भरल्यामुळे सर्व गावात आनंदाचा आनंद सर्व लोकांच्या चेहऱ्यावर आला, शेतकरी सर्व खुश झाले. आणि दर वर्षाच्या परंपरेनुसार या वर्षी आम्ही आज जलपूजन केलं. एवढं बोलून साडेचोवीस जलपूजन केलं.
मी अप्पर तहसीलदार पिंपळनेर, साक्री तालुक्यातील व पिंपळनेर परिसरातील सर्व नागरिकांना सूचित करतो की आपल्या भागातले पांझरा नदीवरील लाटीपाडा धरण, नंतर जामखेली धरण, कान नदीवरील काबऱ्या खडक धरण, मालंजन धरण हे पूर्णपणे भरलेले आहेत आणि त्यातून ओव्हरफ्लो चालू झालेला आहे. तर नदीकाठच्या लोकांनी सुरक्षित ठिकाणी, ज्यांचे अतिक्रमण असेल किंवा नदीच्या कडेला घर असेल, त्यांनी सुरक्षित ठिकाणी जावे. कुठली आपत्ती येऊ नये या दृष्टीने रात्री बेरात्री कुणी नदीकाठच्या बाजूला फिरू नये याप्रमाणे सर्वांनी दक्षता घ्यावी. तसेच जे मच्छीमार असतील त्यांनी सुद्धा सध्याच्या परिस्थितीमध्ये मच्छीमारीचा जो व्यवसाय आहे त्याबाबत दक्षता घेण्यात यावी यापुढेही पण, कारण हे सर्व पांझरा नदीला मिळणार आहेत या सर्व नद्या आणि अक्कलपाडा धरणातून पण आता पाणी सोडलेलं आहे. खाली भविष्यात पण प्रॉब्लेम येणार आहे आणि आपल्याकडे पावसाचा जोर जास्त असल्यामुळे आपल्याकडे परिस्थिती बिकट आहे, तरी पण सर्वांनी काळजी घ्यावी ही विनंती.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.